C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli. एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
जिल्हाधिकाऱ्यांची बदनामी करणारा व्हिडिओ होतोय सोशल मीडियावर व्हायरल. Chikhli तालुक्यातील मौजे इसरूळ येथील माजी सरपंच संतोष पाटील भुतेकर यांनी पंचवीस डिसेंबरच्या सकाळी इसरूळ ते मलगी रोडवर अवैध रेती वाहतूक करणाऱ्या रेतीच्या टिपरांना अडवून खडकपूर्णा प्रकल्पातून अनेक बोटींद्वारे होणाऱ्या अवैध रेती उपसा संदर्भात व अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांसंदर्भात जिल्हाधिकारी buldana व सिंदखेड राजा उपविभागीय अधिकारी देऊळगाव राजा तहसीलदार यांना जबाबदार धरत त्यांचा अतिशय बदनामीकारक शब्दात निषेध केला. एवढेच नव्हे तर महसूल प्रशासनाची फार लाज काढली. त्यामुळे जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांच्याबद्दल अशी भाषा वापरणे खरंच कितपत योग्य आहे? महसूल प्रशासनाची नैतिकता खरंच इतक्या खाली पोहोचली आहे का? हा प्रश्न या निमित्ताने सर्वसामान्य लोकांना पडलाय. मात्र भुतेकर हे जर चुकीचे बोलले असतील तर त्यांच्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करायला हवा होता. परंतु याचबरोबर रेती माफियांबाबत जिल्हाधिकारी ठोस भूमिका घेणार का, हा प्रश्न देखील अनुत्तरित ठरतो.
या ठिकाणी हे जे टिपरा अडवले मंडळी, आता मध्यंतरीच्या काळामध्ये आपण कुठल्याही पद्धतीचे टिपरा अडवले नाही, आपण शांत झालो. बऱ्याच लोकांना असं वाटलं होतं की काहीतरी त्या ठिकाणी पाणी मुरलं, पाणी आपल्या खाली मुरलं नाही, पाणी हे जिल्हा महसूल प्रशासनात त्या ठिकाणी पाणी मुरलं. मला त्या ठिकाणी नाईलाजानं सांगावं वाटतं की आपण याच्या अगोदर चहा पाणी केला, एकदा ते काय म्हणते हिरवी झेंडी दाखवली, बऱ्याच वेळेला निवेदनं दिले, परंतु या जिल्हा प्रशासनावर या महसूल प्रशासनावर कुठलाही परिणाम होत नाही. ज्यावेळेला आंदोलन चालतं तितक्यापुरते जे लोक अलर्ट होतात त्या ठिकाणी ते कोंबड्याचे खुराडं बांधून ठेवलेत त्या चौक्या, त्या चौक्यावर सुद्धा कोणाची गस्त नाही. या चिखलीचे तहसीलदार त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करतात, परंतु त्यांची सुद्धा खालची यंत्रणा बोगस आहेत, घरकेच भेदी त्यांच्यासोबत असल्यामुळं त्यांनाही फारसं यश त्या ठिकाणी येत नाही. मला सांगताना त्या ठिकाणी अतिशय लाज म्हणजे चुकीचं वाटतंय की नाईलाजान बोलावं लागतं की सगळ्यात भ्रष्ट जिल्हाधिकारी लाभलेला आहे. या भ्रष्ट जिल्हाधिकाऱ्यानं बिलकुल लाज सोडलेली आहे, कुठल्याही प्रकारचा वचक नाही. हे सिंदखेड राजाचं एस डी ओ तर बिलकुल बैल आहे, त्यांना सुद्धा त्या खडकपूर्णा प्रकल्प त्यांच्या हद्दीत असताना कुठल्याही कुठल्याही घम त्या ठिकाणी नाही. आठ आठ नऊ नऊ बोटी त्या खडकपूर्णाच्या प्रकल्पामध्ये चालतात, तरी सुद्धा तो माणूस झोपेचं सोंग घेतोय. अतिशय निष्क्रिय असा अधिकारी. देऊळगाव राजाचे तहसीलदार सुद्धा तीच पद्धत. काय हे लोक झोपेचं सोंग घेतात, काय शांत आहेत? एवढा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी चाललाय, शासनाची एवढी मोठी चोरी चालली आहे, सर्वसामान्यांचे एवढे मोठे हाल होत आहेत, तरी सुद्धा हे लोक लक्ष देत नाही. नेमकं यांचं म्हणणं काय आहे?
यांच्या यांच्या ह्या निर्लज्जपणाचा या ठिकाणी कळस होतोय. आपण आता मला वाटतं यांनी अंत पाहू नये. मला या ठिकाणी म्हणजे सांगताना अतिशय खंत वाटते की जिल्हाधिकारी साहेब तुमच्यापेक्षा पुरली, कारण ज्या वेळेला भाग्यश्री विस्पुते या बाई ज्या वेळेला कलेक्टर होत्या त्यावेळेला एक रेतीचा खडा सुद्धा त्यांनी उचलू दिला नाही. आणि तुम्ही कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून काय तुमची प्रतिमा आहे? हे जे काही सगळं चाललं हे अतिशय चुकीचं आहे. आपण तात्काळ त्या बोटी आणि ही अवैध रेती या ठिकाणी थांबवणार आहात की नाही स्पष्टपणे सांगा, आणि नसल थांबवाल तर आम्हाला निश्चितच तुमच्याकडे पाहावं लागेल. आणि मी आता याच्यानंतर शांत बसणार नाही. जिल्हाधिकारी महोदय, एस डी ओ सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा तहसीलदार या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा मी या ठिकाणी सकाळी सकाळी जाहीर निषेध करतो ते लोक, आणि यांना चेतावणी देतो की आपण तात्काळ तात्काळ या रेतीवरती, या बोटीवरती, अवैध वाहनावरती अंकुश घाला. झोपेचं सोंग सोडा. लोकांना कळतंय, आम्हाला कळतंय तुमचं काय चाललंय ते. कृपया हात जोडून एकदा ही शेवटची विनंती, आणि याच्यानंतर जर आपण कारवाई करत नसाल, अलर्ट होत नसाल तर निश्चितच पुढचं पाऊल मी शंभर टक्के उचलणार म्हणजे उचलणार.
Chikhli cable नेटवर्कच्या G T P L box C C N news पाहण्यासाठी चॅनल नंबर बहात्तर पहा. तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.